तर sai ram मस्तपैकी आंघोळ विंघोळ केले, कपडे तेच घातले, काल रात्रीच घातले म्हणजे मग परत आता घातले. तर आरती पण झाली, तर बघू शकता आरती पण झाली. आरती घ्या, आरती घ्या sai ram, आरती घ्या. बाबांना भोग पण चढवलाय चहा आणि टोस्टचा. तर चला आता जाऊया, चाय वगैरे पिऊया आणि मग निघूया मुक्कामसाठी, दुपारच्या नाही नाश्त्यासाठी. बघू शकता टोस्ट बटर चाय.
आणि आमच्या कुठं खाली गेला.
मग घ्या ना इथं भरून घ्या ना बाई. अरे जंजिरा चाय. चला काही जरा कपडे माझे बाहेर ठेवलेत ते पॅकिंग करतो. ओ सूर्यादा बीट्स
सूर्याला भेट.
नाही नाही
किरणनी पालखी घेतल्या आता. ओमकारे गालू पुढे.
sai ram. चला आता निघालोय आम्ही.
दिवस
दिवस तिसरा.
दिवस तिसरा.
तर आता निघालोय नाश्त्याच्या हॉलला, भेटू आता पुढे. सर्वांना शुभ सकाळ.
पुढे बघा.
कुठे बघा आलेला आहे. तर sai ram आज करणला निशाणी दिले, नाही तर खूप पाठी राहील. पालखी घेतली आपल्या सुमित भाऊनी. फुल पब्लिक चालते आपले. सनराईज पण झालेला आहे.
सनराईज थोडी लेमन राईस बना तुला.
<laughs> Om sai ram. तर हे गाईस, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर गाईस, दिवस तिसवा, तिसवा नाही, तिसरा चालू झालेला आहे आमचा. तर साईमाई सकाळ, शुभ सकाळ सर्वांना. तर आता आम्ही शंग्रीलापासून निघलो आहे आटगावसाठी. तर हा आजचा दिवसचा हॉल जरा खूप मोठे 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 किलोमीटर आहे आज. तर चला भेटूया आता पुढे. तर आम्ही तर निघालो आहे पालखी घेऊन. चला आता जाऊया, नाश्त्याच्या हॉलमध्ये येणार आहे. तर आता डायरेक्ट नाश्ता करायला थांबू. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि खाली लाईक करा प्लीज गाईज, लाईक करा. चला भेटूया पुढे. तर साईराम फायनली पोचलोय मुक्कामवर, नाश्त्याच्या हॉलवर. तर बघू शकता, आता नाश्ता वगैरे करू आम्ही आणि मग परत निघू दुपारच्या मुक्कामवर जेवणाच्या. दुसरे पदयात्रे पण इकडे, श्री साई सेवक मंडळ. आता पालखी ठेवतोय खाली. तर गाईज, नाश्त्यामध्ये उपमा आहे, खूप भारी बनवलं आहे. आता अगरबत्ती वगैरे लावली आहे, आता हार वगैरे लावायचे आहे. हार कालचे आता लावेल हार. सध्या नाश्ता चालू आहे सर्वांचा. तर साईराम आता निघालोय दुपारच्या हॉलसाठी. तर हळूहळू चाललोय आता, 7च किलोमीटर आहे राहिले दुपारच्या हॉल. चला जाऊया लवकर. तर तुम्हाला भेटतो डायरेक्ट हॉलवरती. चला, करणची फोडी फुटले पायाची, बघू शकता. त्याने टेप कापूस बिपूस लावलाय. तर त्याच्या हातात निशाणी आहे. तर निशाणी सोडली त्यांनी तर मग तो खूप पाठी राहील. निशाणी घेऊन चालून द्या हळूहळू. म्हणून पालखी पण हळूहळू चालते. चला भेटूया पुढे. आता साईराम फायनली पोहोचलोय मुक्कामवर, बघू शकता. बघा आपला बोर्ड लावलेला आहे. चला जाऊया. जेवणाची पण तयारी चालू आहे.
झोपले इकडे. हो, एक्सप्रेस गाडी लवकर लवकर आला. तर सायराम आता दुपारच्या मुक्कामावर होतो, झोपलो. पालखी तिकडे ठेवले. हे लोक अजून उठलेलं आहे. रामू शिटी मारतोय. तर आता सध्या इथून तर चाय वगैरे पितात ते. तर चाय पिऊन निघू रात्रीच्या हॉलला. लय मोठा हॉल आहे, लय मोठा पट्टा आहे आतमध्ये. हा, तू आलाच नाही, मी आंघोळ विंघोळ करून आलो. ये उठना आशू यार, ये भाई लंबा पट्टा है, अभी बता रहा हूँ. पहले चप्पल नहीं पहना है तू. 18 18 19 रहेगा, 20 रहेगा शायद. लग रही माँ, लग रही चाय, लग रही सबको. <laughs> हाँ, लग रही लग रही. चला भेटूया काही पुढे. तर सायराम, तर आता निघालो आम्ही रात्रीच्या हॉलसाठी. खूप लांब आहे आता रात्रीचा हॉल, मोठी सॉरी आटगावमध्ये पटरी क्रॉस केली की त्या साईडला आहे. तर निशाण घेतलाय मी, पाठी पालखी पण आहे. चला जाऊया लवकर लवकर आणि जाऊन आराम बिराम करायचं आहे. लवकर लवकर जाऊया. आता तर लवकर म्हणते मी, टाईम लागेलच, रात्र होऊन जाणार. चला भेटूया पुढे. तर सायराम आता आरती वगैरे झाली आहे, बघू शकता.
आहे ना पुढा?
हा हा हाय हाय आता आहे. तर सर्व बसले. 3 किलोमीटरवर मुक्काम आहे आपला. निशाणी गेली पुढं, तर पालखी पण घेऊन जाऊ. तर सर्व तर आले. चला सायराम, उठा उठा उठा, चलो चलो उठो. चले आशू पालखी ले. केदारनाथ जा रहे क्या डंडा विंडा लेके? तर साईराम फायनली मुक्कामावर पोचलोय. जेवण पण रेडी आहे. आल्या आला पालखी इथं ठेवली आणि आज इकडं झोपायचं आहे. तर आता जेवू वगैरे, ह्याच्यावरच झोपतो, फक्त स्वेटर घालून जॅकेट घालून. लाईट बीट लावली देवा वाय. साईराम बघू शकता मुक्काम.
तेरी निकली है दिल से, लाई है लब पे बन के कवाली. शिर्डी वाले साई बाबा आया है तेरे लब के सवारी. शिर्डी वाले साई बाबा आया है तेरे लब पे सवारी.
sai ram, जेवण चालू आहे इथे, बघू शकता जेवण चालू आहे. जेवण तर sai ram भजन वगैरे झालंय. तर आता सर्व जेवतात आहे, पालखीवर कपडा टाकतात आहे. आता बॅग बिग आणतात ते सर्व. तर चला आता बॅग वगैरे ठेवू, मग झोपू. सकाळी जायचंय परत. गाल्या आता जेवतोय. चला भेटूया पुढे. तर sai ram, तर आता चाललोय झोपायला. तर सर्व झोपलेत, बघू शकता, अर्धे जण वरती गेलेत. तर चला जाऊया झोपायला. तर दिवस तिसरा आज इथंच संपतो. तर भेटूया तुम्हाला उद्या. कसा वाटला ब्लॉग सांगा कमेंट बॉक्समध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. om sai ram जर नक्की लिहा कमेंटमध्ये. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.